स्टार्ट.
मित्रांनो, स्वाभिमानी जय भीम. तर मी अकोल्याचा भीमसैनिक आपल्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला एक असं दाखवतोय तुम्हाला की जेणेकरून तुम्ही पण हैराण होसाल आणि तुमच्याकडे पण अशा काही गोष्टी घडल्या तर नक्की त्यांचं घर मोडू नका, त्यांना पण जगायचा अधिकार आहे. तर बघू शकता आपण आपल्या इथे किचनची साफसफाई करत असताना चिमणीने घरटं बांधलेलं आहे. म्हणजे एका मम्मीने एका आईला जन्म दिला व आपल्या किचनमध्ये त्यांनी एक घरटं बांधलेलं आहे छोटंसं. तर मित्रांनो, आज आपल्या घरी 14 एप्रिलची साफसफाई एकदम जोरात चालू आहे. साफसफाई करत असताना किचनचे सर्व भांडे आपण खाली उतरवले आणि उतरवल्यानंतर आपण वरतं चढलो. पूर्ण साफसफाई करत असताना आपल्याला ते घरटं आढळलं, जिथे एका आईने एका मुलाला जन्म दिला. तर बघू शकता आपण पक्षीने कशा प्रकारे जन्म दिला व त्यांचं घर कसं तरीकेने तिने बांधलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून एकदम जवळून चिमणीचं घरटं आणि चिमणीचं बाळ. तर मित्रांनो, लाईट पण आलेली आहे. लाईट गेली होती परंतु वेळ नसल्यामुळे मी व्हिडिओ स्टार्ट केला होता आणि लाईट सुद्धा आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघा आणि व्हिडिओ स्किप करू नका. तर चला मित्रांनो, हे बघा चिमणीचे घरटं. तर हे चिमणीचे घरटं आहे मित्रांनो. तिने छोट्याशा 3 ते 4 बाळांना आपल्या घरी जन्म दिला. तर मित्रांनो, घरची पूर्ण साफसफाई करत असताना आपण तिच्या एवढ्याच्या स्पेसला, एवढ्या जागेला आपण हात सुद्धा नाही लावलेला आहे. आपण सर्व तिच्यासाठी तिचं घर तसंच व्यवस्थित रचून ठेवलेलं आहे. आपण बाकी पूर्ण साफसफाई करताय मित्रांनो, पण एवढी जागा तिच्यासाठी सोडून दिलेली आहे. तर मित्रांनो, तिचं बाळ मी तुम्हाला आता दाखवणार आहे. जवळून तुम्ही बघू शकता की चिमणीचं बाळ कसं असते. तर मित्रांनो, मी त्याला आता बाहेर काढतो, पण त्याच्या पहिले तुम्ही जवळून बघू शकता की चिमणीचं घरटं कसं आहे मित्रांनो. हॅलो, ए बेटा बाहेर आहे. तर बघा मित्रांनो, हे त्यांचं घरटं तुम्हाला आता दाखवलेलं आहे, पण आता मी त्याला बाहेर काढतो. तर मित्रांनो बघा, चिमणीचं घरटं आणि चिमणीचे पिल्लं कसे असतात. मित्रांनो, आपण नेहमीप्रमाणे तुम्हाला माहिती आहे की आपण पक्षीला खूप प्रेम देतो, जीव लावतो आणि त्यांना एक आधारस्तंभ म्हणून आपण त्यांना जीव लावतो. ये मग ये, ये, ये. तर मित्रांनो, हे बघा, चिमणीचं पिल्लू आपल्या जवळ आहे. बघा किती छान जन्म दिलाय मित्रांनो. हा टॉम आहे आमचा, बघा. ए टॉम, काय रे बेटा? तर हा आपला एक फॅमिली मेंबर आहे मित्रांनो आणि हे पण आपले फॅमिली मेंबर आहे. तर मित्रांनो, मुक्या प्राण्याला जीव लावा, त्यांना वेळ द्या, त्यांना काहीच नको असतं, फक्त त्यांना समजून घ्या मित्रांनो. त्यांचं पण कोणी ना कोणी नाही आहे या दुनियामध्ये आणि आपणच त्यांचे सर्व काही आहे मित्रांनो. तर त्यांचे काय भावना असतील ते तुम्ही समजू शकता मित्रांनो. हे बघा छोटंसं पिल्लू, आज आपल्या घरी आहे आणि आपल्याला हक्काने आपल्या घरी येऊन राहत आहे आणि आपण त्यांचं घरट्याला हातसुद्धा लावलेला नाही आहे. तर आपण मित्रांनो त्यांना त्याच्या घरी परत सोडून देऊया आणि आपल्या 14 एप्रिलच्या तयारीला काम स्टार्ट करूया. आणि मित्रांनो, असंच पशु प्राण्यांना जीवनदान द्या आणि मित्रांनो, यांच्या भावना समजून घ्या, यांच्यासोबत खेळू नका, त्यांना पण भावना असतात. तर मित्रांनो, ती पण एक मम्मी आहे, तिची मम्मी आता थोड्या वेळ पहिले बाहेर गेली. तिला असं वाटलं की मी त्यांच्या घरटं तोडेल, पण नाही, मी काहीच नाही करणार माऊली तुला, मी बापाचं लेकरू आहे, त्याला वापस सोडून देत आहे मी एका घरामध्ये. तर बघा मित्रांनो, उडायचा खूप प्रयत्न करत आहे, पण ते आताच काही दिवसापूर्वी ती जन्म दिला. तर चला मित्रांनो, आपण तिला तिच्या घरी सोडून देऊया. तर हे मित्रांनो, आपण तिला तिच्या घरामध्ये सोडून दिलेलं आहे. तर बघा मित्रांनो, किती छान तरीकेने पिल्लू आतमध्ये गेलेलं आहे. बघा किती सुंदर घर बांधलेलं आहे. पण मी तिच्या घराला काहीच नाही करणार मित्रांनो. आम्हालाही कुठेतरी राहायचा, पाण्याचा, पिण्याचा आणि संघर्ष करून आम्हाला प्रत्येक गोष्ट घ्यावी लागली. आम्हालाही कुठला अधिकार नव्हता, पण आमच्यावर जे दिवस आहेत ते कुत्र्यापेक्षाही गंदी दिवस आमचे येऊन गेले आहेत मित्रांनो. पण आम्ही तसं होऊ देणार नाही. आम्ही पशु प्राण्यांना पण जगण्याचा अधिकार देणार. आम्ही त्यांच्याशी कधीच खिलवाड करणार नाही. त्यांनाही राहण्याचा अधिकार आहे व आम्ही त्यांच्या हक्कातील जागा थोडीशी त्यांना देणार. तर मित्रांनो, तुमच्या समोर असं काही घडत असेल मित्रांनो, तर त्यांचा अपमान करू नका, त्यांच्याशी खिलवाड करू नका व त्यांच्या भावनेशी खेळू नका. त्यांना वेळ द्या मित्रांनो. आणि बघू शकता तुम्ही सर्व काही तुमच्या, म्हणजे सर्व काही तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवलेलं आहे, लाईव्हच्या माध्यमातून. तर बघा मित्रांनो, काही दिवसानंतर ती चालायला लागेल, उडायला लागेल आणि ज्या दिवशी ते स्वतःच्या पायावर मजबूत राहतील, ज्या दिवशी ते त्याच्या बाहेर येऊन उडायचा, पंखाचा जे आनंद घेतील निसर्गाचा, त्यावेळेला आपण त्यांना दुसरीकडे शिफ्ट करू. पण सध्या तरी त्यांना जोपर्यंत ती त्याच्या आई ते सर्वजण जे एका जागेवर येतील नाही, जोपर्यंत ती बाळ मोठं होणार नाही तोपर्यंत मित्रांनो ती इथंच राहतील, आपल्या सोबत राहतील. आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये ते ज्यावेळेस मोठे होतील त्यावेळेस नक्की तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवेल. मी तुमचा अकोल्याचा लाडका भीमसैनिक, अकोल्याचा भीमसैनिक. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा व शेअर करा. जय भीम.